नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की एकदम मस्त आहात. एक मी पण एकदम मस्त आहे. तर भरपूर दिवस झाले, मला तर वाटतं पाच सहा दिवस झाले वाटतं, पाच सहा नाही सात आठ दिवसच झाले माझा व्हिडिओ काही अपलोड नाही केले मी यूट्यूबला. आणि असंच मधून एखादाच केला, पण कंटिन्यू तर नाहीच. आणि लाईव्ह घेणं पण बंद आहे. तर मी सर्वांना, माझ्या भावांना, बहिणींना, सर्व माझ्या सपोर्टरना सांगेल की मला सपोर्ट करायचं थांबू नका. तर कारण की मी आले आता सासरी, अगोदर माहेरी होते, महिना दीड महिना होतेच, त्याच्यामुळं सगळं चालत होतं. काम वगैरे राहिलं तरी आई बघत होते. पुन्हा हे स्वामी, स्वामिनी, रुद्राणी सगळे बरेच म्हणजे मला बेजार करत नव्हते, कारण की आजी सांभाळायची. तर मी व्हिडिओ वगैरे शूट करत जाईल आणि लाईव्ह पण घेता येत होतं. पण आता इथं काम वगैरे खूप जास्त आहे, सगळं काम आवरणं, पुन्हा सगळे शेतात जातात घरचे, तर यांना सांभाळणं हे ते होत नाही ॲडजस्ट, त्याच्यामुळं थोडे म्हणजे भरपूरच गॅप पडला मधात. तर इथून पुढं मी प्रयत्न करेल की माझे व्हिडिओला गॅप नाही पडावा, सगळे कंटिन्यू राहील मी. आणि प्रयत्न पण करेल की एकदा तरी लाईव्ह <laughs> येईलच दिवसातून. संध्याकाळ सकाळी तर जमतच नाही, पण संध्याकाळी नक्कीच येईल. तर सपोर्ट करत राहा तुम्ही, मला सपोर्ट करायचं विसरू नका. व्हिडिओज माझे कंटिन्यू राहतील, तर आज पण टाकायचा प्रयत्न करेल मी थोडाफार. पण झाला आता एकदा काम आवरलं घरचे की मग आता तेच आहे, आज उद्या तर होणार नाही, पण उद्या नक्कीच होईल. तर आता फायनली सगळ्यांचे प्रश्न होते मला की ताई तू माहेरी कधी जाणार आहे, सॉरी सासरी कधी जाणार आहे, माहेरी किती दिवस राहते. तर मला सात आठ दिवस झाले, कधी हा सोमवारी मंगळवारी लक्षात तर येत नाही आहे माझ्या, पण पाच सहा दिवस झाले मी आले सासरी त्याला. तर आता काय कंटिन्यू होतं की नाही काय माहिती, पण ॲडजस्ट करेल. गरमी खूप व्हायली आहे, फॅन बंद केला आहे, म्हणलं आवाज नाही येणार बरोबर, बाहेर तर नाही काढू शकत व्हिडिओ, कारण की सगळे बाहेर येतात आणि खेड्याकडचं कसं तुम्हाला पण माहिती आहे की नवीन असलं की काही पण नाव वगैरे ठेवतात, त्याच्यामुळे मी बाहेर व्हिडिओ शूट नाही करत आहे, घरातच शूट करत आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा आणि ब्लॉग पण टाकायचा प्रयत्न करेल. आता माझा डेली ब्लॉग, डेली रुटीनचं माझं ब्लॉग पण कंटिन्यू राह म्हणजे राहील असा प्रयत्न करेल मी. तर सपोर्ट करत राहा. गरमी व्हायला याला बी काही कपडे वगैरे घातलेले आहेत मी स्वामीला, म्हणजे घरात आहे ना त्याच्यामुळं. आता बघते व्हिडिओ वगैरे पण टाकते मी, तर सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओ आवडले तर, आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण नक्की करा. तर बाय बाय.